नमस्कार मित्रांनो, मी आज आलेलो हो अर्नाळ्याला फिरायसाठी आणि आता चाललो मी किल्ल्यावरती. आणि माझ्या माघारी ती बघा बोट दिसत होती तुम्हाला, होडी तिच्यात आलो आणि हा समुद्र आहे आपल्या मागं आणि याच्यावर आता किल्ल्यावर आलेलो हो फिरायसाठी. तर चला मग आज तुम्हाला दाखवितो किल्ला अर्नाळ्याचा. तर मित्रांनो, तुम्हाला आता दाखवून मी अर्नाळ्याचा किल्ला. तर चला पाहू, तुम्हाला समोर दिसत हवा तो अथ. किल्ल्यावर आपल्याला कोळी लोकांची वस्ती पाहायला भेटते. मित्रांनो, मी आज आलेल्या अर्नाळ्यामध्ये किल्ल्यावरती, जो की Arnala Killa आहे, तुम्ही माझ्या माघारी बघू शकता. आणि हा छत्रपती शिवाजी महाराजांचा आता पुतळा पण मध्ये लावलेला आहे, मूर्ती उभी केलेली आहे. आणि हा आहे Arnala Killa, जो की तुम्हाला आतूनमधून आता दाखवणार आहे आतमध्ये कसा काय आहे तो आणि याची काय बांधकाम अजूनपर्यंत काय आपल्याला चांगल्या प्रकारे पाहायला भेटते. आणि समोरून तुम्हाला दाखवतो तुम्ही आणि नंतर तर बघालच. तर आता समोरून दाखवतो कसा काय आहे तो. सो तुम्ही मित्रांनो पाहू शकता आहे, हा आहे मेन गेट आणि याची तुम्ही मजबूती पाहू शकता किल्ल्याची, जी की बांधकाम अजूनपर्यंत चांगलं आपल्याला पाहायला भेटतं. आणि आता चला आतमध्ये जाऊया. हा आहे मेन गेट आणि इथं आहे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती लावलेली आहे, म्हणजे घोड्यावर बसून. सो चला आतमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही आतमध्ये पाहू शकता, एकदम जबरदस्त असं काम केलेलं आहे आतमध्ये आणि असं काय पाहायला भेटतं. आणि इथून सरळ मेन गेटवरनं आतमध्ये जसं काही घुसाल ना तुम्ही, तर इथं हा दुसरा आपल्याला दरवाजा पाहायला भेटतो. आणि मित्रांनो, समोर तुम्हाला पाहत पाहत असाल तुम्ही, हा बघा किल्ला आहे आणि <laughs> असं समोर आहे. सो चला मित्रांनो, इकडे एक काय दुसरा रूम आपल्याला भेटला आहे, खुफिया रूम असा. चला आतमध्ये उतरू आता. ये ना. हा बघा मित्रांनो, इथून काय आपल्याला हा मेन गेट दिसतो हा. आणि इथून आपल्याला वरतून काय खालतं उतरता येतं, पाहता येतं.
हा जो समोर दिसतो ना, हा जे समोर आपल्या शत्रू येतात ना, त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी हे भोगदे आहेत. म्हणजे पाहू शकता तुम्ही इथून काय समोर तुम्हाला सगळा समुद्र दिसतो. आणि जर का शत्रू आपला समोर येत असेल तर त्याच्यावर आपण इथून हल्ला पण करू शकतो आणि इथून आपण त्याच्यावर लक्ष ठेवू शकतो. आणि त्याच्यासाठी आणि हे काही छोटे छोटे म्हणजे हे बघा असे काही आहेत ना छोटे छोटे बोगदं, हे पण त्याच्यासाठीच आहेत जे की आपल्या शत्रूवर लक्ष ठेवण्यासाठी आणि इथून हल्ला करण्यासाठी आपल्याला. तर मित्रांनो, आपण किल्ल्यावरून वरच्या भागावरून आपण पूर्ण समुद्र पाहू शकतो आणि याच्यावरून आपल्या शत्रूवर आपण लक्ष ठेवू शकतो. आणि आपल्याला काय समोर ते बघा तिथं एक मंदिर पाहायला भेटतं आणि आपल्याला असं काही समोर होड्या पाहायला भेटतील. आणि ही म्हणजे पूर्ण समुद्र दिसतो वरून असा. आणि आता तुम्हाला दाखवतो समोरून जितकं पण आहेत ना म्हणजे किल्ला काय काय बघण्यासारखं आहे ते सगळं दाखवतो. आणि आपल्या या किल्ल्याला म्हणजे एक तिकडे दरवाजा आहे, मेन दरवाजा, आणि नंतर तिकडे एक माघारून एक आहे जो की एक छोटासाच आहे, म्हणजे तो पण दाखवेन. आणि चला आता फायनली तुम्हाला एक दुसरा एक बुरुज आहे ना त्याच्यावर दाखवतो. तो बघा तुम्हाला आता समोर पाहायला भेटतो, हा एक बुरुज आहे. तर मित्रांनो, Arnala चा जो किल्ला आहे ना, हा किल्ला भरपूर मोठा आहे आणि हा तुम्हाला पूर्णपणे एका समुद्रामध्ये पाहायला भेटेल. आणि याच्यावरती येण्यासाठी आपल्याला बोटीने यायला लागतं, होडीने यायला लागतं. तर आता आम्ही होडीने आलो आणि आता पूर्ण तुम्हाला किल्ला दाखवतो. आणि हा किल्ला एकदम समुद्राच्या मध्ये आहे. आणि आता आपण सध्या या बुरुजमध्ये चाललो आहे आणि बुरुजाच्या प्रत्येक जागेवर तुम्हाला एक एक म्हणजे सिक्रेट रूमसारखा दिसेल, जो की खालती जातो आतमध्ये. आणि समोर आले ना की आपल्याला हा इथे एक पाहायला भेटतो, हा बघा. तर तिथे पण तुम्हाला आता खालती जाऊन दाखवतो. तर इथे एक आपल्याला रूम पाहायला भेटतो, हा पहा. तर आतमध्ये चला तुम्हाला दाखवतो जरा आतमध्ये काय कसं आहे काय माहीत नाही. तर चला मित्रांनो, आतमध्ये उतरतो आता. आणि हा नेमका कशासाठी असेल काय माहिती नाही आपल्याला, परंतु आतमध्ये पाहू शकता हा. आणि आतमध्ये किती आहे काय माहीत नाही. टॉर्च चालू करू, चला बाहेर निघूया. तर मित्रांनो, आपल्याला किल्ल्यावर टोटल म्हणजे 3 मंदिरं पाहायला भेटतात आणि एक चौथा आहे तो म्हणजे मस्जिद आहे. असं करून 4 मंदिरं पाहायला भेटतात. आणि समोर आपल्याला हा बुरुज दिसतो ना, तर चला त्या बुरुजवरती जाऊया. चला.
तर मित्रांनो, आपल्याला या किल्ल्यावरती जास्त काय बघायसारखं नाही मिळत. फक्त या किल्ल्याच्या आतमध्ये ना आपल्याला म्हणजे 2-3 मंदिरं आहेत ती पाहायला भेटतात. आणि जी की याची जी साईडची तटबंदी आहे ना ती आपल्याला चांगल्या प्रकारे पाहायला भेटते, म्हणजे एकदम मजबूत आहे. आणि अजूनपर्यंत काय चांगलं बांधकाम म्हणजे टिकून राहिलेलं आहे. आणि या किल्ल्याला काही बुरुज म्हणजे भरपूर आहेत, म्हणजे नेमकं किती आहेत काय माहिती नाही मला पण, परंतु आणि आता आपल्याला समोर तिथं म्हणजे जिथं आपण एंट्री केली ना मेन दरवाज्यातून, तिथं आपल्याला एक छत्रपती शिवाजी महाराजांचा तो आपल्याला म्हणजे मूर्ती पाहायला भेटते, ती आहे एक. आणि आतमध्ये काय जास्त काय बघण्यासारखं नाही मिळत, बस एवढंच काय असे तटबंदी पाहायला भेटत आहे बस. तर मित्रांनो, आपण जसे त्या बुरुजवरून समोर आलो ना, का हा बुरुज दिसतो ना, या बुरुजच्या समोरच आपल्याला इथं एक दुसरा एक रूम पाहायला भेटतो. हा बघा, जो की हा इथं एक रूम जातो. आणि प्रत्येक बुरुजच्या खालती काय आपल्याला इथं वरती आपल्याला एक एक रूम पाहायला भेटतात. आणि समोर काय अशी हे आहे, दीवार आहे. तुम्ही पाहू शकता माझ्या मागे काय असा काय किल्ला आहे. आणि ही काय तटबंदी आहे ना ती पण अजून पण आपल्याला एकदम मजबूत पाहायला भेटत आहे, एकदम जबरदस्त. आणि हा इथं आहे दरवाजा. तर चला मित्रांनो, फायनली आपण किल्ला तर बघितलेला आहे आणि आता आपण जाऊया त्या साईडला. तर आपली काय बोट लागलेली आहे ती बघा तिथं. तर मित्रांनो, फायनली होडीमध्ये बसलो आहोत आपण, जसं की पाहू शकता.
तर मित्रांनो, फायनली जाऊन आलो Arnala किल्ल्यावरती आणि आता आपली खालता होडी लागली आणि पाहू शकता समोरचा काय नजारा असा जबरदस्त. तर चला मित्रांनो, फायनली आजचा व्हिडिओ काय इथंच थांबूया आणि लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. चला, तोपर्यंत बाय बाय.